येणार्‍या काळात तारदाळचा कायापालट करून विकासाची गंगा आणणार: डॉ. राहुल आवाडे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या विविध विकास कामाचा शुभारंभ व स्नेह मेळावा बुधवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी चौक तारदाळ येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
महाविकास आघाडीचे सरकार सत्तेमध्ये असताना 2.5 वर्ष सर्व विकास कामे ठप्प झाली होती. त्यामुळं आमदार प्रकाश आवाडे यांना कोणतेच विधायक फंड मिळाला नाही. मात्र महायुतीचे सरकार सत्तेत येताच कोट्यवधी रुपयांचा निधी आणून तारदाळचा आम्ही कायापालट केला. तसेच अनेक कोट्यवधीची कामे आमदार प्रकाश आवाडे यांनी मार्गी लावली आहेत. तर अनेक मंदिरांच्या हॉलचे काम प्रगतीपथावर आहे. मराठा समाजाला त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी 50 लाखाचा निधी आम्ही उपलब्ध करून दिलाय. त्यामुळं तारदाळकरांनी आम्हाला साथ द्यावी असं वक्तव्य माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी केलंय. ते तारदाळ येथील मंजूर झालेल्या विकास कामाच्या उद्घाटन व स्नेह मेळावा प्रसंगी बोलत होते. तर प्रकाश आवाडे म्हणाले की, मागील विधानसभा निवडणुकीत तारदाळच्या मतदारांनी मला ताकद देऊन अपक्ष म्हणून निवडून आणलं होतं. यावेळी राहुल आवाडे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी तारदाळकरांनी साथ द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. प्रास्ताविक माजी सरपंच यशवंत वाणी यांनी करून देत केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मराठा भवन बांधकामाचा भव्य शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी अंजना शिंदे, जयप्रकाश भगत, प्रकाश खोबरे, के. जी. पाटील, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, अकबर करडी, लक्ष्मी चौगुले, नितीन खोचरे, अशोक जाधव, वसंत चौगुले, सुशांत शिंदे, रमेश नर्मदे, किसन शिंदे, सचिन पोवार, गोगा बांदार, शीतल मगदुम, योगेश वाणी, सचिन चौगुले, विजय चौगुले, राजू मेंगणे, सदाशिव खोत, दत्ता जाधव, पवन शिंदे यांच्यासह भाजपाचे महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सुशांत भंडारे व DP Bhagat यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी बसकोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.